जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टलवर शिक्षक पद भरती संदर्भात जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ सध्या बघा ह्या ठिकाणी आजच्या दिवसाला मिळते किंवा नाही तर हे आपल्याला संध्याकाळपर्यंत माहिती होईल. परंतु जी काही 15 तारीख सध्या जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात जी पवित्र पोर्टलवर देण्यात आली आहे तर ती 15 तारीख सध्या निश्चित आहे. आता मुदतवाढ जर मिळाली तर ह्याच्यामध्ये बघा जी काही संध्याकाळी असेल तर ते संध्याकाळी आपल्याला माहिती पडेल. कारण ज्या काही जिल्हा परिषदच्या 10% रिक्त पात्र ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी बघा पूर्ण ताकदीने अपलोड व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने आंदोलनाचं देखील सध्या बघा नियोजन झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आंदोलन देखील पुकारण्यात आलेलं आहे. परंतु आतापर्यंत ज्या ज्या आस्थापनाच्या जाहिराती सध्या प्रसिद्ध झाल्या आहेत त्याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यू असेल किंवा विदाऊट इंटरव्ह्यू असेल तर ते आपण तुमच्यापर्यंत आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती सध्या बघा घेऊन आलो आहे. तर आजच्या दिवसाला देखील सध्या आपण महत्त्वाच्या आणि ज्या काही विना मुलाखतच्या जाहिराती आहे तर त्या विना मुलाखतच्या एकूण 3 जाहिराती सध्या बघा बघणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची ह्या ठिकाणी मुलाखत देता येणार नाही. डायरेक्ट जी काही मेरिट असेल तर ती मेरिटच्या आधारावर त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर ह्याच्या जाहिरात आहे तर ह्या नगर परिषदच्या जाहिरात असणार आहे. तर संपूर्ण बघा कोणत्या ह्या ठिकाणी कॅटेगरीला किती वेकेन्सी आली, कोणत्या विषयाची संपूर्ण माहिती बघूया. तर इथं स्क्रीनवर तुम्हाला पवित्र पोर्टल शिक्षक पद भरती जाहिरात टप्पा 2साठी ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात सध्या प्रसिद्ध झाली आणि ही जाहिरात कुठली आहे तर नगर परिषद ह्या ठिकाणी हायस्कूल नरखेडची सध्या बघा सेकंडरी आणि हायर सेकंडरीची विदाऊट इंटरव्ह्यूची सध्या ह्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर ह्याच्यामध्ये डायरेक्ट टेट स्कोअरवरती त्या ठिकाणी शिफारस होणार आहे. तर ही एक महत्त्वाची जाहिरात सध्या इथं प्रकाशित झालेली आहे. ह्याच्यामध्ये जर आरक्षण निहाय तपशील जर आपण बघितला तर इथं तुम्ही बघू शकता आरक्षण निहाय तपशिलामध्ये जवळपास इमाव संदर्भात जी काही एक पद आहे, त्यानंतर पुढचं जे पद असेल तर ते EWS संदर्भात एक वेकेन्सी इथं आलेली आहे. त्यानंतर SCBC संदर्भात ह्या ठिकाणी एक वेकेन्सी आहे आणि ओपन संदर्भात एक वेकेन्सी, अशा या ठिकाणी जवळपास 4 वेकेन्सीची ही जाहिरात सध्या इथं अपलोड झालेली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये 4 वेकेन्सी फक्त ह्या ज्या कॅटेगरी देण्यात आले त्या कॅटेगरीच्या इथं असणार आहे आणि ह्या 4च्या 4 वेकेन्सी आपल्याला इथं बघा जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेसंदर्भात टोटल ज्या वेकेन्सी आहे तर इथं 9 ते 10 संदर्भात मराठी विषयासंदर्भात वेकेन्सी होती, 2 वेकेन्सी सध्या बघा आलेली आहे. त्यानंतर 9 ते 10चं पुन्हा या ठिकाणी मॅथमॅटिक्स गणित विषयाची एक वेकेन्सी आहे आणि गणित आणि सायन्स विषयाची एक वेकेन्सी, अशा ह्या 4 वेकेन्सी सध्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या ही जी नगर परिषद आहे तर ह्या नगर परिषदमध्ये सध्या इथं आलेल्या आहे. त्यानंतर पुढील जी काही ह्या ठिकाणी नगर परिषद आपण बघूया तर आळंदी नगर परिषद कार्यालय आळंदी पवित्र पोर्टल शिक्षक पद भरती संदर्भात ही एक महत्त्वाची जी काही जाहिरात आहे तर ही जाहिरात सध्या विदाऊट इंटरव्ह्यूची इथं आलेली आहे. तर ही जी सध्या ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात NP Alandi प्रायमरीची असणार आहे, विदाऊट इंटरव्ह्यूची, कोणत्याही प्रकारची इंटरव्ह्यू इथं नसणार आहे, बरोबर. तर ही एक महत्त्वाची जाहिरात देखील इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जर पद बघितले आपण तर पद एकूण टोटल पद आहे तर हे 17 पदांची जाहिरात आपल्याला इथं पाहायला मिळते. तर ह्याच्यामध्ये सविस्तर आपण बघूया. तर इथं जे काही कॅटेगरीनुसार जर पद बघितले आपण तर अनुसूचित जातीसाठी 2 वेकेन्सी आलेली आहे, बरोबर. अनुसूचित जातीसाठी 2 वेकेन्सी, त्यानंतर ST संदर्भात ह्या ठिकाणी 2 वेकेन्सी आहे. त्यानंतर पुढची वेकेन्सी भजब संदर्भात इथं 2 वेकेन्सी आली. त्यानंतर भजक संदर्भात 1 वेकेन्सी आहे. त्यानंतर पुढची वेकेन्सी जी आहे तर ती आहे इमाव संदर्भात या ठिकाणी 3 वेकेन्सी, त्यानंतर EWS संदर्भात 2 वेकेन्सी, त्यानंतर SEBC संदर्भात 2 वेकेन्सी आणि ओपन संदर्भात 3 वेकेन्सी अशी या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची ही 17 पदांची जी काही जाहिरात आहे तर ही 17 पदांची जाहिरात सध्या या ठिकाणी नगर परिषद आळंदीची ही आलेली आहे. तर इथं देखील कोणत्याही प्रकारची इंटरव्ह्यू त्या ठिकाणी होणार नाही, डायरेक्ट टेट स्कोअरनुसार इथं शिफारस तुमची होणार आहे. तर ह्याच्यामध्ये जर बघितले आपण तर ही संपूर्ण जी काही पदं असणार आहे तर ही पदं बघा मराठी माध्यमाची असणार आहे आणि 1 ते 5 साठी असणार आहे, म्हणजे प्राथमिकची पदं असणार आहे. तर हे देखील लक्षात असू द्या. तर प्राथमिकची पदं देखील सध्या इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये एकूण टोटल 17 पदांसाठी इथं शिफारस होणार आहे विदाऊट इंटरव्ह्यूची, बरोबर. तर ही एक आपल्यासाठी महत्त्वाची जाहिरात या ठिकाणी सध्या होती. त्यानंतर पुढील जर जाहिरात आपण बघितली पुढची नगर परिषद तर ह्या ठिकाणी नगर परिषद कार्यालय उमरेड, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर संदर्भात ही जाहिरात देखील इथं आलेली आहे. तर ह्या जाहिरातीमध्ये एकूण बघा इथं जी काही पदं आहे तर ती पदं म्हणजे टोटल 12 पदांची जाहिरात आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि ही 12 पदांची जाहिरात आपल्याला या ठिकाणी 1 ते 5 जे काही सध्या मराठी माध्यमासंदर्भात 1 ते 5ची जाहिरात ही असणार आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण 12 पदं जी असणार आहे तर त्याच्यामध्ये आरक्षण जर बघितलं तर इथं अजसाठी 1 आहे, विजासाठी 1, भजकसाठी 1 पद, भजडसाठी 1 पद, EWSसाठी 2 पद, त्याच्यामध्ये महिलासाठी 1 आहे आणि सर्वसाधारण 1. त्यानंतर बघा SEBCसाठी 2 पदं आहे. त्यानंतर ओपन संदर्भात एकूण 4 पदं आलेली आहे, बरोबर. त्याच्यामध्ये देखील महिला 1 आहे, माजी सैनिक 1, अशा पद्धतीने या ठिकाणी पदं आलेली आहे. म्हणजे ही जी संपूर्ण जाहिरातीमध्ये जी काही टोटल पद आहे तर ते टोटल पदं 12 पदांची इथं जाहिरात सध्या विदाऊट इंटरव्ह्यूची इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये देखील नगर परिषदची आहे.
उमरेड, तर इथं देखील सध्या बघा कोणत्याही प्रकारची इंटरव्ह्यू इथं होणार नाही, डायरेक्ट टेट स्कोअरवरती इथं सध्या शिफारस होणार आहे. तर ह्या महत्त्वाच्या ज्या जाहिराती आहेत तर ह्याच्यामध्ये सध्या उमरेडची 12 पदांची जाहिरात 1 ते 5साठी, त्यानंतर जी काही नगर परिषद ह्या ठिकाणी आळंदी आहे प्रायमरीची, तर इथं देखील एकूण 17 पदांची जाहिरात इथं आपल्याला पाहायला मिळते. ह्याच्यामध्ये देखील कोणत्याही प्रकारची इंटरव्ह्यू होणार नाही. त्यानंतर जी काही पुढील जाहिरात जी होती तर ती जाहिरात म्हणजे ह्या ठिकाणी नरखेड नगर परिषद संदर्भात एकूण 4 पदांची जाहिरात होती. तर जे काही नगर परिषदमध्ये या ठिकाणी 9 ते 10ची पदं देखील सध्या बघा इथं येत आहे आणि त्या अनुषंगाने इथं 9 ते 10ची जी काही पदं आहेत तर ही देखील विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे नगर परिषद संदर्भात. तर अशा ह्या महत्त्वाच्या जाहिरात सध्या प्रकाशित झाल्या आहे. अजून देखील इतर ज्या जाहिरात आहेत त्या प्रकाशित होतील, त्या अनुषंगाने पुढील व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येऊ. तर सध्या ह्या महत्त्वाच्या 1 ते 12पर्यंत ज्या उमेदवार वाट बघत होते विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भात, तर त्यांच्यासाठी ह्या महत्त्वाच्या वेकेन्सी सध्या इथं आलेल्या आहे. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करून घ्या. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण देण्यात आले. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट करू शकतात, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय देऊ. तर मागचे जे काही व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण इतर ज्या काही जाहिरात आहेत त्या संदर्भात माहिती दिली, ते देखील तुम्ही बघू शकतात. प्लेलिस्ट टेलिग्राम चॅनलवर देण्यात आले. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.